जरांगेंच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाला ओबीसी नेत्यांनी जोरदार विरोध केला. काँग्रेसचे नेते vijay wadettiwar नेतृत्वात ओबीसी नेत्यांची बैठक पार पडली. सरकारच्या विरोधात रस्त्यावर आणि न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. दरम्यान, दुसरीकडे ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी आज एक महत्त्वाची बैठक बोलावली आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक बोलावण्यात आली असून दुपारी 4 वाजता बैठकीला सुरुवात होईल. parinay phuke, बबनराव तायवाडे या बैठकीला उपस्थित राहणार आहेत, तर chhagan bhujbal बैठकीला उपस्थित राहणार आहेत आता अशी माहिती मिळतेय. 4 सप्टेंबरला nagpurमध्ये राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या साखळी उपोषणाची सांगता करताना इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री atul save यांनी ओबीसी समाजाच्या प्रलंबित मागण्यांसाठी लवकरच शासन स्तरावर बैठक आयोजित केली जाईल असं आश्वासन दिलं होतं.